आणि पुण्यामध्ये सुद्धा कचऱ्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे आणि असं असताना महापौर आणि पालकमंत्री हे परदेश दौऱ्यावरती आहेत आणि पुण्यामधली परिस्थिती अत्यंत बकाल झालेली आहे. जागोजागी साचलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
पुण्याच्या मंगळवार पेठेतील या भिंतीवरती एक संदेश लिहिला आहे, ओला व सुका कचरा विभागून कचरा पेटीतच टाकावा. या भिंतीवरती आणखी एक संदेश लिहिला आहे, स्वच्छतेसाठी आरोग्य, आरोग्यासाठी स्वच्छता. हे दोन संदेश ज्या भिंतीवरती लिहिलेत त्या भिंतीच्या समोर रस्त्यावरती साठलेला हा कचऱ्याचा भला मोठा ढीग. पुण्यातील कचरा समस्येचं अगदी नेमकं चित्र या दृश्यातून तुम्हाला समजलं असेल. पुण्यातल्या कोपऱ्या कोपऱ्यावरती अशा प्रकारे कचऱ्याचे ढीग साचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर ही समस्या वर्षानुवर्षे रखडलेली आहे. ज्या ठिकाणी महापालिकेकडून कचरा टाकला जातो ते उरळी आणि फुरसुंगीच्या ठिकाणी खरं तर कचरा प्रक्रिया प्रकल्प आहे, मात्र त्या प्रकल्पात पूर्ण क्षमतेने कचऱ्यावरती प्रक्रिया होत नाही, तो प्रकल्प पूर्ण क्षमतेने चालत नाही, त्यामुळे उघड्यावरती कचरा टाकावा लागतो आणि उन्हाळ्यात त्याला आग लागते आणि अशा प्रकारची समस्या उद्भवते. हे वर्षानुवर्ष पुणेकर अनुभवत आहेत. ही समस्या एका बाजूला तीव्र होत असताना पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक आणि पालकमंत्री गिरीश बापट हे दोघेही परदेश दौऱ्यावरती आहेत. त्याचबरोबर पुण्याचे महापालिका आयुक्त कुणाल कुमार हे देखील परदेशात आहेत. मुक्ता टिळक या महिला सक्षमीकरणावरती असलेल्या परिषदेत सहभागी होण्यासाठी मेक्सिकोला गेल्यात, तर पालकमंत्री गिरीश बापट हे अभ्यास दौऱ्यामध्ये सहभागी होण्यासाठी ऑस्ट्रेलियाला गेलेत. खरं तर या अभ्यास दौऱ्यांमधून साध्य काय होतं हा प्रश्न लोकांना नेहमीच सतावतो. खरं तर हे नेते उठता बसता पुण्याला स्मार्ट सिटी करण्याच्या घोषणा करत असतात, परंतु स्मार्ट सिटी बाजूला राहू द्या, किमान पुणे स्वच्छ तरी ठेवा अशी म्हणायची वेळ पुणेकरांवर आली आहे.
पुणे शहरातील कचऱ्याचा प्रश्न आज 18व्या दिवशीही कायम आहे. पुणे शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. आता आपण आहोत पुण्यातील कात्रज परिसरामध्ये. या ठिकाणी देखील हीच परिस्थिती आहे. अक्षरशः रस्त्यावर पूर्ण कचरा या ठिकाणी आलेला आहे. जो कचरा कुंडी या ठिकाणी होती ती देखील या ठिकाणीहून उचलून नेण्यात आलेली आहे. परंतु आता जो बाकी जो रस्त्यावर कचरा आहे तो उचलून टाकायचा कुठं हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी जे अधिकारी आहेत, जे काम करणारे लोक आहेत त्यांच्या समोर आहे. कारण फुरसुंगी येथील कचरा डेपो बंद आहे. त्या ठिकाणी ग्रामस्थ आंदोलनावर बसलेत. आज 18 दिवस त्यांना जवळजवळ होत आलेत. कुठलाही तोडगा यावर निघालेला नाहीये आणि यात महापौर, आयुक्त आणि पालकमंत्री विदेशी दौऱ्यावर गेलेले आहेत. त्यामुळं आता रोगराई आणि लोकांच्या आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी समोर येतोय. लोक विचारतायत तर आता आम्ही दाद तरी मागायची कुणाकडं, असा प्रश्न आता पुणेकरांना पडलाय. कॅमेरामॅन विजय राऊतसह मिकी घई, ABP माझा, पुणे.